दुपारची वेळ असते. 25 वर्षांचा एक तरुण त्याच्या मोटरसायकलवरून एका गावाहून दुसऱ्या गावी जात असतो. गावातून बाहेर पडताच वाटेत त्याला घनदाट जंगल लागतं. आजूबाजूचा सुंदर निसर्ग बघत त्याचा प्रवास सुरू असतो. अचानक अंधारून येतं. आकाशात विजा चमकायला लागतात आणि मुसळधार पावसाला सुरुवात होते. वातावरण अचानक बदललेलं पाहून तो घाबरतो आणि त्याच जंगलात एका झाडाखाली जाऊन थांबतो. त्याच झाडापासून थोडं लांब एक विहीर असते आणि अचानक त्या विहिरीतून 3-4 भयंकर पिशाचे बाहेर पडू लागतात आणि हळूहळू त्या तरुणाच्या दिशेने येऊ लागतात. ती भयंकर दिसणारी पिशाचे पाहून तो तरुण खूप घाबरतो आणि विघ्न विनाशक गणरायाचं नाव घेऊ लागतो. तसे काहीच वेळात आकाशातून एक प्रखर प्रकाश तिथे पडतो आणि त्या भव्य प्रकाशात विघ्नहर्त्या गणरायाचं प्रकटीकरण होतं. गणरायाच्या तेजाने ती पिशाचे जळू लागतात. त्या वेदना सहन न झाल्याने ती पिशाचे गणरायाला शरण जातात आणि लुप्त होतात. ते दृश्य पाहून तो तरुण आनंदाने गणरायापुढे नतमस्तक होतो. गणराय त्या तरुणाला पाहून स्मित करतात आणि त्याला आशीर्वाद देऊन लुप्त होतात आणि नंतर तो तरुण आपल्या पुढील प्रवासाला निघून जातो. मित्रांनो, म्हणूनच गणरायाला विघ्न विनाशक म्हणतात. कुठलंही शुभ कार्य सिद्धीस जावं यासाठीच कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाचं नाव घेऊनच कार्याला सुरुवात करतात. आपल्या सर्वांच्या आयुष्यातील विघ्ने दूर व्हावीत आणि आपल्या सर्वांची शुभ कार्ये सिद्धीस जावीत हीच गणरायापुढे प्रार्थना. बोला ganpati bappa morya.